सर्वत्र होळी हा सण मोठ्या धूमधडाक्यात संपन्न झाला. बदलापूरमध्येही किरण भोईर यांनी त्यांच्या प्रभागातील महिलांचा होळी व धुळवड या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. धुळवडीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किरण भोईर यांच्या माध्यमातून संपूर्ण प्रभागातील महिलांना एकत्रित करून विशेष कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमात महिलांसाठी संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात तसेच डान्स, त्याचबरोबर ऑर्केस्ट्रा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमांचा आनंद महिलांनी लुटला. तसेच यावेळी विविध खेळांमध्ये विजेत्या ठरलेल्या महिलांना साडी त्याचबरोबर विशेष बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी स्वतः किरण भोईर व त्यांच्या पत्नी डॉक्टर रचना भोईर यांनी सुद्धा आलेल्या नागरिकांसोबत रंग खेळून धुळवड हा सण साजरा केला. यावेळी महिलांनी खेळासोबत जेवणाचाही आस्वाद घेतला. आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक किरण भोईर व डॉक्टर रचना भोईर यांनी.
सर्वप्रथम होळीच्या आणि धुलिवंदनाच्या माझ्या तमाम सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. होलिका मातेला प्रार्थना करतो की आज हे आमच्या सर्व महिला भगिनी आहेत, सर्व नागरिक आहेत, यांचं आरोग्य अतिशय सुखाचं समृद्धीचं हे वर्ष जे येणार आहे ते भरभराटीचं जाऊ दे आणि यांना चांगलं आरोग्य लाभू दे. तसे रंगपंचमी धुलिवंदन खेळत असताना जसं धुळी धुलिवंदनामध्ये आपण रंगाचा खेळ करतो तसे अनेक रंग यांच्या आयुष्यामध्ये येऊ देत, ते अशा प्रकारे की त्यांचा निरोगी आयुष्य. अनेक विद्यार्थी या ठिकाणी आलेत, त्यांच्या परीक्षा संपून ते या ठिकाणी आलेले आहेत विशेष म्हणजे. आणि आमच्या अनेक माझ्या भगिनी आहेत ते या ठिकाणी आहेत. त्यांचं एक म्हणणं होतं की दरवर्षी येतात ते, पण यावर्षी जरा काहीतरी वेगळं आयोजन तुम्ही करा आमच्या खास महिलांसाठी. फक्त कसं आम्ही घरामध्येच असतो, आमच्या बिल्डिंग तेवढ्या तात्पुरत्या एरियामध्ये असतो, आमच्यासाठी काहीतरी विशेष आयोजन करा. अनेक खेळ आहेत या ठिकाणी, संगीत खुर्ची, विशेष डान्स वगैरे आहेत, अनेक बक्षिसं यांना या ठिकाणी केले. सोबत माझी पत्नी या ठिकाणी रचना आहे. तसेच या ठिकाणी एक ऑर्केस्ट्रा महिलांचा एक या ज्या मनीषाताई आंबेकर आहेत त्यांचा ध्रुवांश ग्रुप आहे, यांनी देखील अतिशय चांगल्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम अ, सर्वांना होली होलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे सर्व महिला जेवढ्या जमल्यात त्यांना सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा. आणि या या दिवशी आपण एक विशेष कार्यक्रम आयोजित केलाय. दरवर्षी फक्त आपल्या थोड्याच महिला येतात आणि साजरा केला जातो, पण ह्या वर्षी आपण पूर्ण वॉर्डमध्ये सगळ्या महिलांना बोलवलं. तिथे खूप विशेष कार्यक्रम ठेवले.
कोणकोणते गेम खेळले?
आम्ही संगीत खुर्ची खेळणार आहोत. आत्ता तळ्यात मळ्यात खेळून झालंय आमचं आणि डान्स डान्समध्ये पण झाले, सगळ्या महिलांनी पार्टिसिपेट केले, सगळ्यांना बक्षीस मिळाले. कोण नृत्य बक्षिसं साड्या झाल्या, डिनर सेट वगैरे सगळं दि- दिलं, ते फ्लॅग सेट वगैरे देऊन टाकले महिलांना.
बक्षीस काय काय?
अजून आमचा कार्यक्रम व्हायचा बाकी आहे, अजून उत्साह बाकी आहे महिलांमध्ये, असाच उत्साह कायम राहू दे, या शुभेच्छा सगळ्यांना.
तसेच यावेळी आलेल्या महिलांनी आयोजकांचे आभार मानले आहेत.
आ, प्रथम मी किरण दादाचे खूप आभारी आहे. नगरसेवक असून एक महिलांचा त्याने खूप विचार केला की एकत्रित महिला येऊन आज जो होळीचा जो साजरा केला आहे, रंगपंचमी, धुलीवंदन जो एकत्र त्यांनी दादाने जो सेलिब्रेट करून दिला आम्हाला सगळ्या महिलांना आणि आमच्या ध्रुवांश ग्रुपला त्यांनी संधी दिली, आम्हाला खूप आनंद वाटतोय. असंच आम्हाला प्रत्येक ठिकाणी संधी मिळो आणि महिला आघाडी पुढे, नारी शक्ती ही पुढे जावं अशी दादांनी जी आमची पाठीशी उभं राहून जग आम्हाला जो प्रो- प्रोत्साहन दिलं आहे त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे किरण दादाचे आणि रचिता वहिनींचे. असंच आम्हाला दरवर्षी प्रोग्राम द्यावं आणि आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन यांच्यावर कार्यक्रम करू.
कार्यक्रम तुमच्याच मुळे सफल झाला आहे.
धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.